हा बोला.
माझं नाव रवींद्र निनाजी वानखेडे.
आपण काय निवेदन दिलं आहे?
आम्ही असं निवेदन दिलं आहे की जे Bodhgaya Mahabodhi Vihar आहे, त्या विहारासंदर्भात जगभरातून आणि विविध देशातून लोक त्या ठिकाणी आले आहेत, बौद्ध धम्मगुरू आले आहेत, त्या ठिकाणी ते उपोषणाला बसले आहेत. परंतु त्या उपोषणाला येऊन तेथील पोलीस प्रशासन हे त्या धम्मगुरूंना अ, पोलीस कॉम्बिंग करण्याचा प्रयत्न करत आहेत. तो प्रयत्न त्यांचा सफल होणार नाही आणि जे पूर्ण काम त्या संदर्भात पूर्ण चालू आहे, निवेदन चालू आहेत. आणि आम्हीसुद्धा भारतीय बौद्ध महासभेच्या राज्य शाखेने आम्हाला आदेश दिले, त्या आदेशाचं पालन या ठिकाणी जळगाव जिल्हा अधिकाऱ्यांना आम्ही आजचं निवेदन दिलं आहे. आमच्या मागणी तीच आहे की जे बौद्धांचं आहे ते बौद्धांच्या ताब्यात असलं पाहिजे. त्या ठिकाणी जो कायदा आहे तो कायदा त्यांनी सांगितला की तो बदल करावा लागेल आणि तो बदल होत नाही, त्यासाठी त्यांनी पर्याय सांगितला. तो पर्याय या ठिकाणी आपण पुढील काळामध्ये अवलंबणार आहोत आणि ते आपलं जे आंदोलन आहे, जे निवेदन आहे ते यशस्वीपणे करणार आहोत. आणि त्यात आपण मीडियावाले जे आहेत ह्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहात, हे अतिशय उत्तम आहे. ते पाहून आम्हालाही समाधान वाटते की आपले कुठेतरी कोणतरी दखल घेते म्हणून. आणि त्या माध्यमातूनच आपलं बौद्धांचं ज्या ज्या धर्मांचे ज्या ज्या वि त्यांचे मंदिर आहेत ते त्यांच्या ताब्यात आहेत आणि हे जे बौद्धांचं आहे हेच त्यांनी का अडकून ठेवावं, तेही बौद्धांच्या ताब्यात द्यावं. शांततेचा भंग न करता बुद्धांनी शा जगाला शांतीचा संदेश दिला, त्या शांतीचा संदेश आम्ही अवलंबन करून या ठिकाणी या जिल्हा अधिकाऱ्यांना आजचं हे निवेदन सादर केलं आहे. जय.